मित्र हो नमस्कार, मी विजय आपलं स्वागत करतो तुमचं बोलकी भावा या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपलं सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मी जे आपण काय व्हिडिओ पाठवेल त्या नोटिफिकेशन मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही एकूणच व्हिडिओचा खूप चांगला आनंद घेचाल. तर मित्रांनो, आत्ता मुंबईची महानगरपालिकेची निवडणूक होणार आहे थोड्याच दिवसांमध्ये आणि मुंबई महानगरपालिका ही महाराष्ट्रासाठी नव्हे, देशासाठी नव्हे तर जगामध्ये सगळ्यात श्रीमंत अशी महानगरपालिका आहे. त्याच्यामुळे या मुंबईच्या महानगरपालिकेवरती सर्वच राजकीय पक्षांचा डोळा असतो. गेले 25 वर्ष ही महानगरपालिका फक्त आणि फक्त ठाकरेंची शिवसेना यांच्या भोवतीच्या महानगरपालिकेची सूत्र, या महानगरपालिकेची सत्ता ही यांच्यासोबत राहिलेली. यांना सोडून ही सत्ता कधीही बाहेर गेलेली नाही. आजपर्यंत त्यांनी BJP सोबत सत्तेत म्हणजे युतीत सत्ता चालवली, पण वर चष्मा महापौर हा नेहमी शिवसेनेचाच राहिला, शिवसेनेचाच राहिला. परंतु यावेळेस मात्र उद्धव ठाकरेंना हा गड राखणं थोडं अवघड राहणार आहे, कारण त्यांची शिवसेना फुटलेली आहे. त्यांच्या शिवसेनेची दोन शकलं झालेली आहे. त्याच्यामध्ये उद्धव ठाकरेंची एक शिवसेना, त्याला UBT Uddhav Balasaheb Thackeray Shiv Sena असं त्यांचं एक नाव आहे आणि दुसरी शिवसेना आहे ती एकनाथ शिंदेची. त्यांना शिवसेना चिन्ह दिलेलं आहे, शिवसेना नाव दिलेलं आहे, त्यांच्याकडे धनुष्यबाण दिलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांना निवडणूक थोडी सॉफ्ट आहे आणि ठाकरेंना थोडी हार्ड आहे. परंतु असं म्हणण्यात येते की ठाकरेंची मुंबईतली शिवसेना मात्र हललेली नाही. ज्या पद्धतीनं आता मुंबईमध्ये सुद्धा ठाकरेंच्या ज्या मेन मेन जागा होत्या त्याच्यामध्ये वरुण सरदेसाईंची वांद्रे पूर्वची जागा असेल, वरळीची आदित्य ठाकरेंची जागा असेल, शिवडीची चौधरींची जागा असेल, त्याच्यानंतर संजय राऊतांच्या बंधूंची जागा विक्रोळीची असेल किंवा ज्या ज्या सुनील प्रभूंची असेल, ज्या ज्या मेन मेन जागा आहेत त्या जागेंवरती शिवसेना फुटलेली नाही, ना की शिवसेना तिथं हारलेली नाही. त्याच्यामुळे बऱ्यापैकी शिवसेनेला तो एक चांगला फीडबॅक त्या ठिकाणी मिळतोय. परंतु इथं आता दोन शिवसेना झाल्यामुळं या एकनाथ शिंदेची शिवसेना पण बऱ्यापैकी ठिकाणी महापौर बनवण्यासाठी प्रयत्नशील राहील, ती युतीत राहील. मग आत्ता अशा वेळेस काय करायचं म्हणून कुठेतरी एकनाथ शिंदेना साईडलाईन केलं जातंय का आणि उद्धव ठाकरेंना जवळ केलं जातंय का, अशी शंका थोडीशी यायला लागलेली आहे. ती शंका कशी येते तुम्हाला सांगतो. ज्या वेळेस शिवसेनेसाठी किंवा BJPसाठी, शिवसेना उद्धव ठाकरेंची आणि BJPसाठी मुंबई महानगरपालिका इतकी महत्त्वाची हे दोघांनाही माहिती आहे. दोघांनाही आपल्या हातातून ही महानगरपालिका जाऊन द्यायची नसेल तर कुठेतरी दोघांनाही एकत्र येणं त्या ठिकाणी गरजेचं वाटते. कारण काँग्रेस राष्ट्रवादीचा मुंबई महानगरपालिकेशी काही संबंध नाही. तिथं काँग्रेस आहे परंतु राष्ट्रवादी तितकशी नाही आहे आणि शिवसेना तिथं कोणाशी युती करण्याच्या मूडमध्ये मुळीच नाही. ऑलरेडी शिवसेनेचं खूप नुकसान झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये या युती या भानगडींमुळं. त्याच्यामुळे कुठेतरी महाविकास आघाडी नव्हे तर शिवसेना स्वतः उद्धव ठाकरे ती सेपरेट निवडणूक लढतील. पण तिथं मात्र जर युती BJP सोबत झाली तर ती एक हाती सत्ता त्यांच्याकडे पुन्हा राहू शकते. मग अशा वेळेस काय करतात BJPवाले की उद्धव ठाकरेंना मागून टाळी देण्याचा प्रयत्न करतायत. पण याच वेळेस एकनाथ शिंदेंना मात्र साईडलाईन केले जाते. एकनाथ शिंदेंना कसं साईडलाईन केले जाते सांगतो तुम्हाला. एकनाथ शिंदेंचं आता सध्या जे डेमोनेशन झालेलं आहे, कारण ते खूप चांगलं काम केलं त्यांनी, महाराष्ट्रामध्ये फिरले वगैरे. एकनाथ शिंदेंची लाडका भाऊ अशी प्रतिमा लोकांमध्ये झाली, सीएम म्हणजे कॉमन मॅन, अशा अनेक संज्ञा, अनेक वाक्यप्रचार, अनेक म्हणी त्या ठिकाणी त्यांनी बोलून दाखवल्या की मी लोकांमध्ये किती ग्रेटफुल आहे हे लोकांना सांगून लोकांना समजलं असं एकनाथ शिंदेंचं म्हणणं आहे. परंतु हीच प्रतिमा त्यांची बीजेपीला नकोय हे एकनाथ शिंदेंना समजतंय की नाही हे समजना झालंय. तुम्ही मोठे झालेला बीजेपीला कसं आवडेल? बीजेपीकडे ऑलरेडी ढिगाणे नेते पडलेत ना, त्यांचे नेते कधी मोठे होणार, त्यांना कधी मुख्यमंत्रीपद मिळणार? तुम्हाला मुख्यमंत्रीपद का द्यायचं? आम्ही 57 जागा आल्या मान्य आहेत, पण तुमच्या डबल आमच्या जागा आहेत ना, याची कुठेतरी विचार माणसं झाली पाहिजे. तुमच्या 57 कुठं, आमच्या 132 कुठं, आम्ही अजून 10-12 घेतले कोणाची तर आम्ही स्वबळावरती सरकार स्थापन करू शकतो ना, या बाकीच्यांची गरजच नाही आम्हाला. हे बीजेपी सध्या या ब्लॉकमध्ये आहे आणि याच्यामध्ये कुठेतरी उद्धव ठाकरेंना जर मागून हात दिला आणि त्यांनी जर बिनविरोध पाठिंबा दिलाय आपल्या विधानसभेला, म्हणजे जाऊ द्या तुमचे आमदार घ्या, फक्त आम्हाला इकडं बीजेपी महानगरपालिकेला थोडंसं सपोर्ट करा. आणि उद्धव ठाकरे, नितीन गडकरी, रावसाहेब दानवे, चंद्रकांत पाटील यांच्यामधले संबंध अजूनही चांगले तेवढे लक्षात ठेवा. याच्यातला कोणी फडणवीसच मुख्यमंत्री होतील याची गॅरंटी नाही, ते चंद्रकांत पाटील सुद्धा होऊ शकतात. मराठा चेहरा महाराष्ट्राला द्यायचा असेल तर चंद्रकांत पाटील सुद्धा महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भूषवू शकतात, एवढी त्यांच्यात गट्स आहेत आणि त्यांच्यावरती त्यांचं नेतृत्व सुद्धा खुश आहे. त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री होतील आणि मग सगळ्या गोष्टी हलतील. जर देवेंद्र फडणवीस सोडून दुसरा कोणी जर मुख्यमंत्री झाला तरी एकनाथ शिंदेच्या ऐवजी उद्धव ठाकरेंना सपोर्ट सिस्टीम म्हणून ठेवायला कुठे त्यांना कमी पडणार नाही. त्याच्यामुळे उद्धव ठाकरे आता म्हणजे आपल्या महानगरपालिकेच्या निवडणुकांसाठी मात्र कुठेतरी उद्धव ठाकरेंसाठी शिवसेना मुंबईची जी महानगरपालिका आहे ही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी खूप महत्त्वाची आहे. महाराष्ट्र गेला काही हरकत नाही, परंतु मुंबईतला आपला वोट कमी नाही झाला पाहिजे. मुंबईत आपली जी काही त्यांची पहिल्यापासून इमेज आहे बाळासाहेब ठाकरेंपासून आलेली, ती कमी नाही झाली पाहिजे. आणि म्हणजे ती कमी व्हायची नसेल तर तुम्हाला बीजेपी सारख्या एखाद्या पक्षाची सपोर्ट सिस्टीम करावं लागतं आणि कुठेतरी ही गोष्ट लोकांपर्यंत पोहोचेल, हळूहळू पोहोचेल. परंतु उद्या समजा उद्धव ठाकरे आणि बीजेपी फडणवीसांशिवाय, फडणवीसांना कुठे दिल्लीला वगैरे पाठवून जर हा विषय झाला तर नवल वाटण्यासारखी नाही. त्याच्यामुळं कुठेतरी बीजेपी सुद्धा आता उद्धव ठाकरेंना सॉफ्ट कॉर्नर देताना दिसते, हे तुम्ही समजून घेणं गरजेचं आहे. धन्यवाद.